त्याला म्हणा ना,
तो मैं कैसा कर, हाँ मैं क्या उचलूंगा पैसे तुम्हारे लफड़ा मिटे तो पैसे नहीं दूंगा उनको, मेरे को बोले तो
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryavanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक 6 मार्च 2025, वार गुरुवार. तर मित्रांनो आठवडी बाजार गुरुवारी असतो परभणीचा, खूप मोठा बैल बाजार असतो मित्रांनो. शेतकऱ्याच्या टॉप क्वालिटीचा बैल येतात आणि व्यापाऱ्याचे पण बैल चांगले येतात मित्रांनो. संपूर्ण बैलाचा काय आजचा बाजारभाव आहे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. सर्वप्रथम तुम्हाला शेतकऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता बैलाची एक नंबर आहे. पाठीमागून शिंग खांदे पाहू शकता, एकसारखा जोड आहे, कलर पण एकसारखा आहे. तुमचा आहे का? तर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. कामाला पक्की आहेत ना?
किती?
तर काय सांगली किंमत दादाची?
1,10,000.
1,10,000 किंमत सांगायला तर किंमत पण थोडी कमी जास्त होईल ना? कोणतं गाव आहे तुमचं?
धर्मापुरी.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
72 18 69 81 57.
हा, तर मित्रांनो बैलाची किंमत 1,10,000 किंमत सांगली. कामाला पक्की आहेत ना? संपूर्ण कामाला चाललेली आहेत ना? तर संपूर्ण कामाला मित्रांनो चाललेली जोड आहे, शेतकऱ्या जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, नंबर सांगा आता पुन्हा तुमचा.
72 18 69 81 57.
त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. समोर घ्या, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची, शिंग खांदे हाईट बैलाची एकसारखा आहे. पाठीमागून पाईप पाहू शकता मित्रांनो तुम्ही. का कामाला पक्के आहेत ना? कामाला मित्रांनो पक्के आहेत. आपला खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात बैल जोडे आलेले आहेत. तर काय सांगितली किंमत काकायची?
याची किंमत सांगितली 70,000.
70,000 किंमत सांगायला तर कामाला संपूर्ण गॅरंटी आहे ना?
पुरी गॅरंटी.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो, किंमत होईल 90 11 91 74 58.
हा हा, तर काका गाव कोणतं आहे तुमचं?
आरवी.
आरवी का? ठीक आहे मित्रांनो, तर कोणाला हे बैलजोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता आधी शेतकऱ्याच्या बैलाची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. कलर पण एकसारखा, हाईट शिंग खांदे पाहू शकता. काय सांगली काका किंमत याची?
75 सांगा.
75,000 किंमत सांगायला. तर कामाला कसे आहेत?
कामाची गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. दाती किती आहेत? दाती आले का? दाती आलेले आहेत मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सांगा तुमच्या माझा नंबर.
सांगा तुमचा, सांगा.
त्यांच्याकडे नंबर माझाच घ्या.
हा सांगा नंबर तुमचा.
घ्या तेच घ्या. 90 11 91 74 58.
हा हा, गाव कोणतं आहे तुमचं?
वाघी.
वाघी का? तर मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपला खंडोबा बैल बाजारामध्ये सौदा चालू आहे. तर बैलाची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. लाल कलर, हाईट पाहू शकता मित्रांनो बैलाची, लाल लाल कलर मध्ये. काय सांगली किंमत याची?
किंमत काय सांगितली?
द्या शिंपीला एकदा आला, द्या जबान गेली एकदा आला, द्या एकदा आला जबान गेली.
नाही नाही, एक दार नाही ते. नाही,
तर मित्रांनो पाहू शकता सौदा चालू आहे. बोला बोला.
1.15, 1.15.
ते 1.15 म्हणले, ते 95 ला मागायले.
तुम्ही 95 मागायले आणि तुम्ही 1,15,000 का?
हा हा
तर मित्रांनो समोर पाहू शकता सौदा चालू आहे. तर बोला बोला.
बोला. मग मामा म्हणणं काय तुमचं?
एक दार नाही, काय नाही.
या वरी चाली तुमची टोपी सगळं घ्या एकदा आला.
हजार जास्ती घ्या. हा आबा नोट तर घ्या. 96 ला द्या.
काय झालं? अहो, हसत का काय तुम्हाला?
भरतीला देऊन टाका, चला.
घ्यायचं जबानी.
भरती लाखाला जाऊ द्या. 17 बाऱ्या कशाला बोलायचं?
तर मित्रांनो 1 लाख रुपये किंमत सांगायचं. 14 जोड आलेले आहेत.
घ्या 1 लाख.
नाही नाही, बस एकदा आला, एकदा आला. घ्या बरोबर.
हो ना.
तुम्ही घ्या ना.
1 लाख रुपये किंमत सांगायचं मित्रांनो.
नोट द्या.
या 500ची घ्या, सौदा होते.
तर पाहू शकता आपला खंडोबा बैल बाजाराचा लाईव्ह शो तुम्ही Akash Suryavanshi YouTube channel तुम्ही पाहू शकता.
ते घ्या.
घ्या नोट तर द्या.
घ्या, नोट घ्या एकदा हातामध्ये.
बळच घेऊन चला.
हातामध्ये.
द्या, द्या. बघा आता.
एक पेटीला म्हणले भरतीला.
हो, द्या.
नगदी पैसे.
हे भरतीला म्हणले पेटीला होते का?
भरतीला चला ठोका. जाऊ द्या.
1 लाख रुपये किंमत सांगायचं मित्रांनो.
पैसे नगदी द्यायले ते. होय, आधी बोला बाबा, पुन्हा म्हणता मी कशाला म्हणालो.
घ्या मामाला बांधायले का? घ्या भरतीला घ्या, चला.
मामा केवढ्याला देता मग?
1.12.
एक एकला द्यायचे का?
1,12,000 किंमत सांगायचं आणि काकाने सांगितलं मित्रांनो 1 लाख रुपये किंमत. तर पाहू शकता.
नाही म्हातारा.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप चांगली बैल आलेले आहेत. काय सांगली किंमत याची?
90.
90,000 किंमत सांगायला मित्रांनो. आणि दाती किती आहेत?
दाताला आली.
दाती आले का? कामाला कसे आहेत?
कामाला पक्के.
पक्के आहेत का? गाव कोणतं आहे तुमचं?
सावंगी.
नाव काय तुमचं?
बालासाहेब पंढरकर.
तुमचा फोन नंबर सांगा.
9975343490.
किंमत काय म्हणले?
90.
90,000 किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची. कामाला पक्की आहेत ना संपूर्ण गॅरंटी? हाईट कंडिशन सारखी आहेत मित्रांनो. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना आलं.
आल्यावर मित्रांनो गेल्या काळात किंमत कमी थोडी कमी जास्त होईल. तर दाती 7 दातामध्ये मित्रांनो पाहू शकता बैलाची हाईट, लांबी, रुंदी, शिंग, खांदे एकसारखा आहे. तर समोर थोडं समोर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची, एक नंबर आहे. तर पाहू शकता. दादा किंमत काय सांगली? दोन्हीचे 1,05,000 का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांग.
9579 373692.
हां. दादा कामाला कसे आहे ते?
कामाला लावून घ्या की हिरबळ उमाट्या.
कामाची संपूर्ण गॅरंटी द्यायची मित्रांनो. किंमत काय म्हणजे 1 लाख 1,05,000 किंमत सांगायला तर.
5,000. गॅरंटी, कामाची गॅरंटी सगळी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9579 373692.
तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकरी आहे ना? शेतकऱ्या जोडा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला तर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचे गोरी आहेत का? शेतकरी आहे ना? तर या ठिकाणी मित्रांनो गोरी पण आलेले आहेत. किती दाती आहे ते? दोन. कामाला कसे आहेत?
कामाला गाडीला आणलेली.
गाडीला फक्त लावलेले आहेत मित्रांनो. गॅरंटी किती काय किंमत म्हणली?
त्याची किंमत सांगायला 55,000.
55,000 किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9579 53.
गाव कोणतं आहे?
8493.
गाव कोणतं आहे?
मंगरूळ.
तर मित्रांनो, कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता गोरे एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. पाठीमागून पाय पण पाहू शकता, खांदे शिंग कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. काका, काय सांगली किंमत याची?
1.5 म्हणालो.
1,05,000 का?
हां, कामाला चांगले आहेत.
कामाला कसे आहेत काका हे? संपूर्ण गॅरंटी ना कामाची?
हा हा, 2 दात 4 दात.
दाती किती आहेत? 2 दात 4 दातामध्ये गोरे गोरे आहेत मित्रांनो, पाहू शकता. कामाची संपूर्ण गॅरंटी मिळेल. तर तुमचा फोन नंबर सांगा
सांग रे नंबर.
दादा, फोन नंबर सांगतो.
9529414602.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. 2 दात 4 दातामध्ये गोरे आहेत. तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. का किंमत कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल स्वतः बसल्यावर, तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याला जोड आहे, मला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
41,500ला ऐकला.
41,500ला मित्रांनो विकलेला आहे. तर या जोडीची काय किंमत सांगली?
यायचे 21.
दाती किती आहेत?
2 दात 4 दात.
2 दात 4 दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. तर मित्रांनो, गोऱ्याची पाठीमागं हाईट पण पाहू शकता, खांदे शिंग एकसारखा जोड आहे. 4 दात 6 किती आहे दातामध्ये? 4 दात 6 दातामध्ये. कामाची कशी आहेत?
कामाची फुल गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी कामाची. किंमत काय म्हणली? किंमत काय सांगली?
1.10 1.10.
1,10,000. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
9307448717.
त्या नंबर तुम्ही मित्रांनो कॉल करू शकता. तर समोर पाहू शकता मित्रांनो, गोविंद गव्हाणे यांचे पण आपली धावून आलेली आहे या ठिकाणी आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये. काय सांगली याची किंमत?
31.
1,31,000 किंमत सांगायला. तर कामाला कशी आहेत?
कामाला उभं राहून होणार का?
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो.
दाताला 6 6 आहे.
दाताला 6 6 आहेत. किंमत काय म्हणली?
1,30,000.
1,30,000 किंमत सांगायला मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, खांदे शिंग एकसारखा जोड आहे. पाहू शकता मित्रांनो, पाठी पाय खांदे शिंग पाहू शकता, एक नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
80 80 56 58 54.
हां, या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बैलाची हाईट, खांदे शिंग एकसारखा जोड आहे.
एकसारखे एकसारखे.
हाईट पण अंगावर तुम्ही सारखे आहेत मित्रांनो, आणि हाईटला पण सारखे आहेत, खांदे शिंग पण सारखे आहेत मित्रांनो. पाठीमागं पाय पण पाहू शकता. थांब. दाती किती आहे?
आले दाती.
दाती आलेत का? कामाला कसे आहेत?
कामाला नंबर एक.
कामाला संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. किंमत काय म्हणली? किंमत 1,05,000 सांगायला, जरा कमी जास्त होईल ना?
किंमत 1.5. हां,
तुमचा फोन नंबर सांगा.
9503 32 36 51.
हां, तर या नंबरवर मित्रांनो कॉल करू शकता. शेतकऱ्याला जोड आहे, किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत. दाती कसे आहेत? एक दाती आला का? एक अवदात आहे. एक दाती आला मित्रांनो, एक अवदाती आहे. कामाला कसे आहेत? फक्त गाडी लावलेली आहेत मित्रांनो. हा, शेतकऱ्याचं हे गोरी आहेत मित्रांनो, फक्त गाडी लावलेली आहे आणि एक अवदात आहे आणि एक दाती आलेला आहे. तर काय सांगली काका किंमत त्याची?
70,000.
70,000 का? थोडी कमी जास्त होईल ना?
गाव कोणतं आहे तुमचं?
बाबुळगाव.
बाबुलगाव का? तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9552424817.
आपल्या उस्मानाबादला बाबुलगाव ना, इकडचा बाबुलगाव का? तर मित्रांनो शेतकऱ्याचं आहे काम, फक्त गाडी लावलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता शेतकरी आहे ना तुम्ही? शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
तर दाती कशी आहे?
ते चौथं ते दुसरं आहे.
ते चौथं आहे का? चार दाती आहे का हे पलीकडचं?
दोन दाती.
दोन दाती आहे मित्रांनो, चार दाती दोन दातामध्ये गोरा आहे. कलर पण एकसारखा, हाईट बैल गोऱ्याची हाईट पण एकसारखी आहे मित्रांनो. खंदे शिंग पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. कामाला कसे आहेत?
नंबर एक आहे.
कामाला लावले सगळं?
हो, अवतार लावलेले.
अवतार लावलेले आहेत मित्रांनो. तर कामाची गॅरंटी द्याल तर तुमचा फोन नंबर सांगा.
9309225929.
किंमत काय म्हणली?
80,000.
80 कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
गाव कोणतं आहे तुमचं?
किनोळा खरोडे.
किनोळा खरोडे या ठिकाणी मित्रांनो जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप चांगले जोड आलेले आहेत. मित्रांनो पाहू शकता शेंगा खांदे सहा सात हातामध्ये गोरे आहेत मित्रांनो.
सहा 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 सहा.
आणि पाहू शकता हाईट पाठी पाय पण पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे, खांदे शिंग पाहू शकता एकसारखा आहे. काय म्हणली याची किंमत?
याचे 1.5.
1,05,000 किंमत सांगायला. तर कामाला कसे आहेत काका?
सगळ्या कामाला.
संपूर्ण गॅरंटी आहे ना कामाची?
हो.
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी द्यायला तर तुमचा फोन नंबर सांगता का?
86 86 98 51 98 05.
हां हां हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो हो, देऊ.
तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी लेकरा बाळाच्या हातात द्यायची आहे ती.
या जोडीची काय सांगली?
या दोन्हीचे 1.15.
1,15,000 किंमत सांगायला. तर कामाला कशी आहेत?
कामाला नंबर एक आहे.
कामाला संपूर्ण गॅरंटी मिळेल मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी.
खांदे शिंग पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा एकदा.
9657 1647 20.
हां. दाती कशी आहे?
दाती 6-6.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो गोरे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्यायला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
1.5ला फायनल द्यायचे आहे.
1,05,000 किंमत फायनल म्हणाल मित्रांनो.
6-6.
तर इथे मित्रांनो पाहू शकता खंडोबा बैल बाजारामध्ये एकलं पण गोरे आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची. कामाला कसं आहे?
आम्हाला चांगलं आहे, पूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी आहे ना कामाची? काय म्हणली किंमत त्याची?
याचे सांगायला 40,000.
40,000 किंमत सांगायला मित्रांनो. आणि दाती कशी आहे?
6 दात आहे.
सहा दातामध्ये कामाची गॅरंटी संपूर्ण आहे ना?
हो, 40,000.
तर किंमत काय म्हणली? 40,000 किंमत सांगायला मित्रांनो, फक्त 40,000 रुपये. कामाची संपूर्ण गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा.
9922516372.
गाव कोणतं आहे तुमचं?
करंजी, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
करंजीचे आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा गोरा आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बैल एक नंबर आलेली आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये. तर शिंग खांदे पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. काय किती दाती आहे?
दाताला आले.
समोर दाताला आलेल का? कामाची
कामाला लावून देऊ.
कामाची संपूर्ण गॅरंटी,
फुल गॅरंटी, लेझरला लावून देऊ.
तर नाव काय तुमचं?
हरिश्चंद्र हत्ती आंबेरे, कमलापूर.
गाव कोणतं आहे? कमलापूर. किंमत काय म्हणली याची?
याची 1,30,000.
1,30,000 जोड आहे मित्रांनो. 1,30,000 किंमत सांगायला तर शेतकऱ्या जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
7798 781624.
हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना, सौद्याला बस.
त्या सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. 1,30,000 किंमत सांगायला तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी काकाचा जोड आहे मित्रांनो. खांदे शिंग पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे, एकसारखा जोड आहे मित्रांनो. हाईट पण पाहू शकता. दाती किती काका हे?
दाताला आलेले आहेत.
दाताला कामाची संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना? तर तुमचा नंबर दिला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही काय किंमत म्हणली?
85,000.
85,000, फक्त 85,000 किंमत सांगायचं मित्रांनो. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काकाची 3 जोड आहेत. काका किती दाते किती आहे?
दाताला आले.
दाते कामाला कसे आहेत?
कामाला लावून देऊ.
कामाला संपूर्ण गॅरंटी मित्रांनो कामाची. तर किंमत काय म्हणली?
90,000.
90,000 किंमत सांगायचं, फक्त 90,000 मित्रांनो. शेतकरी जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. दादा काय सांगली किंमत याची?
75.
75,000. कामाला कसे आहेत?
कामाला चांगले.
संपूर्ण कामाला सांगायचं मित्रांनो. दाती कशी आहे? दाती दाती आलेले आहेत मित्रांनो.
जाते आले.
कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाल तर जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. अंगात पण सारखा आहे आणि हाईटला पण सारखा आहे. तुमचं गाव कोणतं आहे?
कारेगाव.
कारेगाव का? फोन नंबर सांगा तुमचा.
9175837029.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर शेतकरी जोड आहे मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता सूर्यवंशी दावणीला आलेला आहे मित्रांनो. दादा किती दाती आहे?
दादा 2 दात 4 दात.
2 दात 4 दातामध्ये आहे मित्रांनो. गोरे पाहू शकता, कलर पण सारखा आहे, शिंग खांदे पाहू शकता, हाईट पण एकसारखी आहे, अंगात पण सारखी आहे मित्रांनो. काय चांगली किंमत याची?
याचे 85.
85,000 किंमत सांगायची मित्रांनो. कामाला कसे आहेत?
विकले कामाला नंबर 1 काय, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, विकले.
हां, विकलेत का?
हा 75 विकले.
बरं, तुमच्यापाशी अजून बैल भेटतात ना?
हा भेटतात.
तुमचा फोन नंबर सांगा.
9765 363753.
हां, या नंबर मित्रांनो कॉल करू शकता तुम्ही. त्या बैला सौदा झालेला आहे की केवढ्या सुटले ते?
75.
75,000ला सुटले आहे मित्रांनो. तुम्ही घेतले का?
हा ये नाही घेते.
नाव काय तुमचं?
दाम सोळंकी.
गाव कोणतं आहे?
तरोडा.
तर केवढ्या घेतले म्हणजे बैल जोडी? 75,000ला.
75,000.
75,000 घेतलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता आपण व्यापाऱ्याच्या दावणी आलेले आहेत मित्रांनो. व्यापाऱ्याचे बैल पाहू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीचे आलेले आहेत मित्रांनो या दावणीला. तर या दावणीच्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला संपूर्ण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आपले परभणीचे टॉपचे व्यापारी आहेत मित्रांनो हे. काका नाव काय तुमचं?
सय्यद महबूब.
सय्यद महबूब यांच्या दावणा मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी बैलाची संपूर्ण. या बैलाची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार. काका एक मिनिट इकडे या. एक भाऊ एक मिनिट बस सांगा तुम्ही सांगा, दाती किती आहे? 6-6 दातामध्ये आहेत मित्रांनो. गोरे पाहू शकता, कलर पण सारखा आहे, हाईट लांबी बैलाची एकसारखा आहे, खांदे शिंग एकसारखे आहेत. 6-6 दातामध्ये आहेत. कामाला कसे आहेत?
कामा चांगले.
कामाला संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. किती किंमत म्हणली?
त्याची 160.
1,60,000 किंमत सांगायला. तर कोणाला पाहिजे असेल नंबर पण विचारतो. या दावणीची संपूर्ण बैलाची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर या गोऱ्याची काय किंमत आहे?
त्याची 170.
170. दाती कशी आहे?
4-6.
4-6 दाती आहे मित्रांनो. कलर पाहू शकता एकसारखा आहे, खांदे शिंग एकसारखा जोडा आहे मित्रांनो. किंमत काय म्हणली?
160.
1,60,000. कमी जास्त होईल ना? या जोडीची काय सांगली?
याची 165.
1,65,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता खांदे शिंग एकसारखा जोड आहे. दाती किती आहे?
ते 4-6 आहे.
4-6 दातामध्ये आहे. की हे दाती किती आहे?
ते 6-6.
6-6 आहे का? तर किंमत काय सांगली याची?
त्याची 180.
1,80,000. कामाला पक्की आहेत ना? कामाला पक्की आहेत मित्रांनो. याची काय सांगली किंमत?
याची 1.55.
1.55. दाती कशी आहेत?
6-6.
सहा सहा दाती आहेत मित्रांनो. या पांढऱ्या कलर जोडीची काय सांगली?
याची 1.30.
1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो. कलर पण सारखा आहे, खांदे शिंग एकसारखे आहेत, कामाला पक्की आहेत ना?
आम्हाला पक्की.
एक लाख एक लाख आहे. याची काय सांगली?
याची 50.
50,000 किंमत सांगायला. दाती किती आहे?
हे 6 आहे.
सहा आहे. याची काय सांगली?
याची 45.
तर दाती किती आहे?
6,000.
अजून जोडी आहेत का?
हा, ते आहेत ना.
या जोडीची काय सांगली?
याची 1.10.
1,10,000 मित्रांनो. पाहू शकता जोड एकसारखा आहे, खांदे अंगामध्ये सारखा आहे. 1 लाख आहे. याची काय म्हणली किंमत?
80.
80. या जोडीची काय सांगली?
याची 1.70.
1,70,000 मित्रांनो. नाव सांग होतो काय?
गंगाधर कुंडलिकराव आगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
9322 71 56 50.
हां हां, किंमत कमी जास्त होईल सगळ्या जोडीची. सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल.
किंमत कमी जास्त.
तर कोणा या दावणीचे बैल पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो दाती आलेलं पाहू शकता बैल. काय सांगली काका याची किंमत?
त्याची 65.
65,000 किंमत सांगायला. तर कामाला कसं आहे काका?
कामाला एकदम नंबर 1 गॅरंटी.
एक नंबर आहे, शांत आहे ना?
हो.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. नंबर सांगा तुमचा काका.
7 99 21 91 99 45.
हां हां हां. तर काय म्हणली किंमत याची?
65.
65,000 मित्रांनो. तर पाहू शकता एकसारखा म्हणजे खांदेशिंग एक नंबर आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका गाव कोणतं आहे तुमचं?
इसात.
इसात का? तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
कमी जास्त होईल मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता. हे कोणाचं जोड आहे? हे जोड कोण तुमचं आहे का? तर जोड कोणाचा आहे? तुमचा आहे का? शेतकरी आहे ना? तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत. दादा दाती किती आहे?
6,000.
सहा दात आहे का दोन्ही पण? का काही किंमत सांगली याची?
65,000 रुपये.
65,000 किंमत सांगायला मित्रांनो. कामाला कसे आहेत?
कामाला एक नंबर.
कामाला एक नंबर आहेत मित्रांनो. कामाची काही संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9890 1395 90.
किंमत काय म्हणली?
65,000 रुपये एकाची.
65,000 किंमत सांगली एकाची का?
हां, दोन्हीची 95.
आणि पलीकडची 95, दोन्हीची 95,000 किंमत सांगायची मित्रांनो जोडीची. तर तुमचं गाव कोणतं आहे म्हणले?
झाडगाव.
तर या नंबर दिला त्या नंबर मित्रांनो कॉल करू शकता तुम्ही. येईन दादा तुम्हाला फोन. हा बघेल का? दाती कसे आहेत? दाती आहेत का? तर पाहू शकता मित्रांनो दोन्हीमध्ये ते काळा भांड्यामध्ये. तर कलर पण एकसारखा आहे मित्रांनो, हाईट पण सारखा आहे, हाईट पण सारखा आहे मित्रांनो. पाठी पण पाहू शकता शिंग खांदे एक नंबर आहेत. तर याचा सौदा चालू आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपल्या परभणीचा खंडोबा बैल बाजाराचा लाईव्ह सौदा Akash Suryavanshi या युट्यूब चॅनल पाहू शकता. नाव काय म्हणले तुमचं?
नाव सय्यद वसीम याच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो.
सय्यद वसीम.
याच्या दावणीचा बैलाचा सौदा तुम्ही पाहू शकता. देवणीमध्ये येतात मित्रांनो गोरे. दाती आलेले आहेत, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. किंमत काय सांगितलं?
1.65.
1,65,000 किंमत सांगा मित्रांनो. अंगात पण सारखा आहे मित्रांनो, हाईटला पण पाहू शकता सारखा जोड आहे. कंदे शिंग एक नंबर आहे, सारखे आहेत मित्रांनो.
हे काढायला बघा.
कॅमेरा संगत का?
कॅमेरा लागतोय.
बरोबर.
दाती आलेले आहेत मित्रांनो.
इकडे जोरात.
किंमत काय सांगितली तुम्ही?
1.65.
तुम्ही काय म्हणाले का?
1.5.
1.5 का? तर मित्रांनो पाहू शकता सुद्धा चालू आहे. बोला बोला.
नाही होईना का? 1.55ला देऊन टाकू. हाईट असल्यावर हाईट काय करायची त्याची? कशी क्वालिटी कशी आहे?
त्यांचे काय सांगितलं?
घ्यायची 1.80, दोन दोन दाताची.